Hello guys, welcome to my new vlog आणि सर्वांना हॅपी न्यू इयर. आणि आजचा व्लॉग एकदम मस्त होणार आहे, कारण मी आज चाललोय डेटवर.
क्या बात कर रहे हैं?
डेटवर मी माझ्या आईसोबत चाललोय.
शाबाश बेटा.
तर मित्रांनो, आम्ही आज चाललोय मूवी बघायला, मी, मम्मी आणि बापू. अं, मराठी मूवी आहे उत्तर म्हणून. तर आम्ही चाललोय आता मूवी बघायला.
तुम्ही पण नक्की बघा.
तुम्ही पण नक्की बघा तुमच्या आई वडिलांबरोबर. बाय. व्हिडिओ टाकणार आहे ना आता युट्यूबला.
युट्यूबला आता बनवू.
हम्म उद्या टाकणार आहे ना मी युट्यूबला. हा.
सिनेमा आवडला असेल तर तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तुमच्या मित्रांना नक्की सांगा बघायला.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, पिक्चर इतका मस्त होता, छान होता आणि आमचं नशीब इतकं भारी की अं, स्वतः हिरो जो निनाद आहे तो अं, स्वतः थिएटरमध्ये आला होता आणि आम्ही फोटो वगैरे काढले, ते तुम्हाला दाखवेन नंतर. आणि म्हणजे पिक्चर तर मस्तच होता, पण नशीब पण इतकं छान की स्वतः मला तो भेटला आणि आई वडील खुश झाले. अं, पाच अजून गर्दी आहेच ना.
तर मित्रांनो, आता आपण घरी आलोय. मस्तपैकी मूवी वगैरे, जेवण करे जेवण वगैरे करून घरी आलोय आता. तुम्ही व्लॉग बघा आणि तुम्ही पण तुमच्या आई वडिलांना घेऊन जावा कुठं मूवीला, कुठं फिरायला, खुश होतील तेवढंच. आणि आपण भेटूया परत नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.